गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी हा गणपती बाप्पा.
टाळ मृदुंगाच्या तालावर वारकरी पाऊल सादर करत बाल वारकऱ्यांनी तसेच महिला वारकऱ्यांनी येस न्यूज मराठीच्या गणरायाची थाटात विसर्जन मिरवणूक काढली.
जय जय.
प्रारंभी ज्योतिराम चांगभले आणि बळीराम जांभळे महाराज यांच्या हस्ते गणरायाचे पूजन करण्यात आले. यावेळी वारकऱ्यांनी आरतीला ताल मृदुंगाची साथ संगत दिली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आरतीनंतर येस न्यूज मराठीच्या कार्यालयातून अवंतीनगरच्या रोडवर टाळ मृदुंग वाजवत आणि बाल वारकरी व महिलांनी वारकरी पाऊल सादर करत येस न्यूज मराठीच्या गणरायाला वंदन केले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा. हा, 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 हा.
येस न्यूज मराठीच्या कार्यालयासमोर या मिरवणुकीचा समारोप झाला. ऑफिसच्या समोर मोठ्या बॅरलमध्ये पाणी भरून त्यामध्येच येस न्यूज मराठीच्या पर्यावरण पूरक असलेल्या गणरायाचे विसर्जन करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
या मिरवणुकीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी शिक्षण संस्था व संगीत विद्यालयाचे तसेच श्री संत सावता महाराज मृदुंग प्रशिक्षण संस्था यशनगर यांचे वारकरी सहभागी झाले होते.
अनंत चतुर्दशी आहे, गणेश विसर्जन आहे. त्यानिमित्त yes news Marathi या चॅनलमध्ये आमच्या हस्ते पूजा केली, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. तसेच आज अनंत चतुर्थीच्या गणेश विसर्जनानिमित्त सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी वारकरी संप्रदायातील सर्व बाल वारकरी तसेच या ठिकाणी बळीराम महाराज जांभळे आणि महिला वारकरी या सर्वांना बोलवून या ठिकाणी आरती केल्याबद्दल आणि दिंडीसाठी बोलवून एक वारकरी संप्रदायामधील दिंडीचे आयोजन केल्याबद्दल मी धन्यवाद मानतो.
आज येस न्यूज मराठीच्या माध्यमातून गणेश विसर्जनाची वारकरी दिंडी या ठिकाणी आमचे परममित्र हरिभक्तीपरायण शिवाजी सुरवसे सर आणि हरिभक्तीपरायण शिवानंद जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी बाल वारकरी दिंडी बोलवली, त्याबद्दल येस न्यूज मराठीचे आभार मानतो आणि एवढंच जनतेला आव्हान करतो की या बाल वारकऱ्यांची दिंडी बघून आपणही वारकरी संप्रदायात सामील व्हावं, हे अनंत चतुर्थीच्या या ठिकाणी सगळ्यांना मनोकामना.
येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे तसेच गीतांजली सुरवसे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या मिरवणुकीत व्हिडिओग्राफर विजय आवटे, शिवानंद जाधव, अभिषेक उघडे, ऐश्वर्या हिबारे, माधवी बागल, राजेश भोई, रोहन परीट, शांता सुरवसे, हर्षाली आणि सिद्धी सुरवसे, शुभम इंगळे, राणी इंगळे, अनिकेत जांभळे, सूरज वाडेकर सहभागी झाले होते.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.